Ajit पवारांनी रायगडमध्ये Congress ला आणि मंत्री Bharat Gogawale यांना एक मोठा धक्का दिलेला आहे. Congress चे माजी आमदार मधुकर ठाकूर यांचे ज्येष्ठ पुत्र प्रवीण ठाकूर आज राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश करणार आहेत. मंत्री Bharat Gogawale यांचे कट्टर समर्थक शिवसेना पक्ष प्रवक्ते राजीव साबळे यांचा सुद्धा आज राष्ट्रवादीमध्ये प्रवेश होणार आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज रायगड दौऱ्यावर आहेत, तेव्हा या दौऱ्यादरम्यान हे पक्षप्रवेश होणार आहेत. दरम्यान अजित पवारांच्या हस्ते माणगावमध्ये नर्सिंग कॉलेजचं उद्घाटनही आज होणार आहे. त्या रायगडमध्ये आज अजित पवारांच्या या दौऱ्यावेळी काही महत्त्वाचे हे पक्षप्रवेशाचे कार्यक्रम असणार आहे आणि त्याचबरोबर आणखी काही आणखी कार्यकर्ते त्यांचं संख्याबळ मोठ्या प्रमाणामध्ये वाढतंय का हे सुद्धा आज पाहावं लागणार आहे. तर रायगडमधल्या या राजकीय घडामोडीवर लक्ष ठेवून आहेत आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार. आपण प्रफुल्लकडून आणखी माहिती जाणून घेऊया. प्रफुल्ल, आज रायगडमध्ये हा मोठा कार्यक्रम असणार आहे आणि एक प्रकारे राजकीय वर्तुळात धक्का देण्याचा सुद्धा आजचा हा दिवस असणार आहे. काय काय नेमक्या घडामोडी आज रायगडमध्ये आहेत?
नक्कीच Ajit Pawar आज रायगड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत आणि दिवसभरात त्यांचा भरगच्च असा कार्यक्रम आहे. पहिला मेळावा जो होणार आहे राष्ट्रवादी Congress चा तो भरत गोगावलेंच्या मतदारसंघात माणगाव इथं आणि Bharat Gogawale यांचे कट्टर समर्थक शिवसेनेचे प्रवक्ते जे आहेत राजीव साबळे ते आज राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश करणार आहेत. खरं तर राजीव साबळे हे माणगावमधलं बडं प्रस्थ आहे. अनेक नगरसेवक जे आहेत किंवा पदाधिकारी आहेत ते त्यांच्यासोबत आहेत, ते देखील राजीव साबळे यांच्यासोबत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे भरत गोगावलेंसाठी तटकरेंकडून हा मोठा शह असल्याचं मानलं जात आहे. खरं तर Ajit Pawar सातत्याने भरत गोगावलेंच्या मतदारसंघात येत आहेत. दोन महिन्यापूर्वीच शिवसेनेच्या ज्यांनी भरत गोगावलेंच्या विरोधात निवडणूक लढवली होती विधानसभेची, त्या स्नेहल जगताप यांना सुद्धा आपल्या पक्षात घेण्यात Ajit Pawar आणि सुनील तटकरे यशस्वी झाले होते. आणि आता राजीव साबळे यांच्या रूपाने भरत गोगावलेंना दुसरा एक धक्का राष्ट्रवादीकडून दिला जातो आहे. दुसरीकडे जर बघितलं तर अलिबागमध्ये देखील Congress चा मेळावा होतोय आणि या मेळाव्यामध्ये Congress चे प्रदेश सचिव प्रवीण ठाकूर हे देखील आज राष्ट्रवादी Congress मध्ये प्रवेश करणार आहेत. त्यामुळे आधीच क्षीण झालेली Congress आहे तिची ताकद आता आणखी कमी होणार असं दिसतंय. आता रायगड जिल्ह्याचा जर विचार केला तर रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद हा सातत्याने सुरू आहे, गेले सात आठ महिने सुरू आहे, त्याच्यावर कुठलाही तोडगा निघालेला नाही.
होय,
पंधरा ऑगस्ट पर्यंत यावर तोडगा निघेल असं सांगितलं जात आहे. त्यावर देखील आता Ajit Pawar काय बोलतात हे देखील पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
निश्चितच, म्हणूनच राजकीय वर्तुळाचं आजचं लक्ष हे अजित पवारांच्या या दौऱ्याकडे असणार आहे. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी प्रफुल्ल, आणि जरूर आपल्याकडून अपडेट जाणून घेत राहू. प्रफुल्ल पवार आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर रायगडमधून होते.
Zee चोवीस तास.